सगळे उठलेत आत्ता, मी पण उठलोय. 6 वाजता, 6 वाजले, उशीर झाला थोडा उठायला. आमच्यातले सगळे साईडचे होते ते सगळे निघून गेले, जे झोपलेले होते साईडला एवढे. आता फ्रेश व्हायचं, तोंड धुवायचं, दात घासायचे, निघायचे, बरोबर ना? चला मग आवरायला लवकर, वारी चुकायची नाही. चला तर झालेलं आहे आमचं टेंट आवरून, आता चाललोय आम्ही, आता निघलोय. सगळं झालंय आमचं आवरून, आंघोळी नाही झाले फक्त, बाकी तोंड धुवून झाले, दात घासून झाले, फ्रेश झालोय. बॉडी फ्रेश नाही झाली फक्त,
बॉडी आराम नाही झाला.
आराम नाही, आंघोळ आंघोळ.
आंघोळ होय, आंघोळ होत.
आता निघतो मग आम्ही पुढे, आंघोळीची सोय काहीतरी करतो. गर्दी काहीच नाही, सगळे लोक पुढे गेलेत, आम्हाला लेट झाले, परत एकदा लेट झाला आम्हाला. टेंटमध्ये झोपले की झालं लेट समजायचं आम्हाला, <laughs> झोप होती कारण टेंटमध्ये. ठीक आहे, ठीक आहे, रोड मोकळाच आहे, सगळे पुढे आहेत, आहे का नाही म्हणते?
माळशिरस. हो हो, चालू आता
तर आम्ही इथं बस स्टँडला थांबलो होतो माळशिरसच्या.
माळशिरसच्या चार्जिंगसाठी.
इथं चार्जिंग केली फोनला, फोनला चार्जिंग 3%च होती मागाशी, व्हिडिओ काढत होता. आम्हाला ऑलरेडी लेट झाले, म्हणलं आता चार्जिंग करूनच निघू, जास्त थांबायला नको आहे का नाही.
हो,
चार्जिंग वगैरे केली आता 87, आता जाऊच तर होऊन जाईल.
दाटू आपण एक तासाभरात नॉनस्टॉप वेळ.
पब्लिकले पुढे गेलेत, वारकरीले पुढे गेले, दिंडीवाले.
हो हो, पब्लिक सर्व दिंड्या गेलेल्या आहेत.
आता आम्ही चाललोय. आता पहिलं आम्ही काहीतरी चहा वगैरे पितो आणि मग तिथनं पुढचा प्रस्थान करतो, बरोबर ना?
हो, चला भेटू, चहा घ्यायला.
चला भेटू आता, चहा पिऊ पुढं. मला इथं नाश्ता करतोय आता आम्ही, जागा भेटली इथं जरा बसायला आहे, तर इथं नाश्ता करतो, चहा वगैरे पितो, मग इथनं बघू कुठं निघायचे. हे नाश्ता मागवलाय, पुरी भाजी खातोय आता. मोंट्याला नाही पुरी भाजी भेटली. मोंट्या तुला नाही ना खायचं काय? आलं आलं मोंटेच आलं.
पायीवारी उपासात
<laughs> चला नाश्ता करू. अरे मोंट्या बास किती पुऱ्या खातो, आमच्या सगळ्यांचं खाऊन झालंय तरी आणि 4 पुऱ्या पण नंतर मागवले अजून चहा सोबत खायला.
त्याला आयुष्यात दोनच गोष्टी लागतात.
चालायचं ना.
अरे त्याला आयुष्यात दोनच गोष्टी लागतात, खायला, आपलं सॉरी खायला हे होतं, जायला.
हा
<laughs> नुसतं खातोय, नुसतं खातोय मोंट्या.
नाही नाही, खायला खायला, अरे जायला.
<laughs> मग मोंट्या अजून 2 पुऱ्या मागू का? अजून मागू?
माग
अरे आपण दोन दोनच खाल्ल्यात, आपल्या इथले दोन दोन नाही खाल्ल्यात.
तर आता आम्ही चहा पितोय, तर तो चहा सोबत पुरे खातोय,
झालं सगळ्यांनी झालं.
भाजी सोबत खाऊन झाले त्याचं.
नाही नाही, पोरे चहा सोबत खाल्ली ते खाल्ली, त्याच्या आधी कशा सोबत खाल्ली विचार बरं तरी. ते कोशिंबीर सोबत खाल्ली.
कोशिंबीर
आईच्या गावात. तर आता आम्ही चहा पितो आणि मग निघतो.
टफ व्हायची, टफ बाहेर राहायचं म्हणलं टफ.
आम्ही रोडच्या थोडा राईट साईडला उतरलोय. इकडं विहीर आहे बहुतेक, आम्हाला आंघोळीची सोय होईल इकडं. बघू आता, पहिलं बघायला लागेल हाय का नाही व्यवस्थित, कारण आमच्या मॉन्टे शेट यांना लय भारी पाहू तर. बघूया, चेक करू आपण एकदा. विहीर आहे का डबकं आहे? साबणाचं पाणी दिसतंय इथं,
पण आंघोळ करणार का तू आता?
साबणाचं पाणी दिसतंय इथं. अरे अरे,
काय करायचंय का?
काय वाटतंय, काय वाटतंय, आंघोळ करायला पाहिजे काय? तर चांगलं नव्हतं पाणी, लय घाण होतं. आम्ही निघलो त्यातनं, जाऊ दे. पुढं पुढं बघतो आम्ही कुठं आहे का चांगलं.
Plan cancel, plan cancel bro.
पुढं कुठं आहे का बघायला लागणार आहे. इथं तर नाही चांगलं, कारण लय घाण पाणी.
त्यापेक्षा स्वच्छ इथे.
हा जाऊ दे, बघू आता पुढं भेटेलच कुठं ना कुठं तरी, तिथं थांबून आंघोळ करता येईलच आम्हाला.
ओळखले काय?
कसं होतं पाणी मग?
स्वच्छ
<laughs> लय स्वच्छ होतं ना? जास्तच जास्तच स्वच्छ होतं ना?
देशाचं स्वच्छ होतं. हा, त्यामुळे आम्ही नाकारलं.
दुसरीकडे असेल ना पुढं कुठं तरी, असं थोडे बघू भेटेल तसं त्या हिशोबाने.
भेटल भेटल.
जागा भेटली आता, इथंच साईडला बॅगा काढतो आम्ही आतमध्ये. सुक्या जागी, इथं लय चिखल आहे, कारण सुक्या जागी बॅगा काढून आंघोळ करूया इथं. चला,
पटकन
इथं दोघं गेलेत आंघोळीला, मी पण जातो आता. त्या बॅगा काढल्या, तिथं कपडे काढतो. काय लागा चालले आंघोळ मस्तपैकी.
2-3 दिवसाची एकदम ओजी पुरा करते की.
मस्त पाणी भेटलंय स्वच्छ एकदम. तिथं बरं झालं आम्ही नाही केली, तिथं लयच घाण पाणी होतं. थोडंच पुढं आलो लगेच तिथं पाणी भेटलं आम्हाला स्वच्छ एकदम. थोडाच क्लिप टाकायचं असं,
हा हा
थोडाच क्लिप टाकायचं, मीच एडिट करणार आहे.
चड्डा
<laughs> आमच्या आंघोळी झालेल्या आहेत आता.
झालेलं ते पाय धुवा आता परत आता ते काय
ते म्हणतात ना वाळवंटात
पाणी भेटलं कसं आज करीत असतं.
आनंद होतो, तसं आम्हाला आता आंघोळीला पाणी भेटल्यामुळे आनंद झालाय.
हा आनंद.
आंघोळी झालेल्या आहेत, मस्तपैकी फ्रेश झालोय. 2-3 दिवसाची कसर भरून काढलेली आहे. आकाश भाऊनी तर काय, आकाश भाऊ पाण्यातनं बाहेरच निघत नव्हते. <laughs>
लय भारी वाटत होतं ना पाण्यात. आम्ही आता हायवेला लागलेलो आहे. आता इथनं काहीतरी 13 किलोमीटर फक्त राहिले.
13 किलोमीटर.
तर फक्त 13 किलोमीटर राहिले आता, चालले आम्ही. तरी लई दिंड्या पुढे गेलेले आहेत, तरी बऱ्यापैकी भेटतात आम्हाला जाता जाता. चालले आम्ही त्यांच्यासोबतच. खुडूस येते रिंगण पार पडलेले आहे. आम्हाला लेट झालं त्यामुळे संपलेले आहे आता. हे काय संपलेलं आहे अख्खं, सगळं रोड मोकळा झालेला आहे, सगळी लोक गेलेली आहेत दिंडीची. हे काय उशीर झाले कारण आम्हाला लई, त्यामुळे झालेले आहे हे सगळा विषय असा. ठीक आहे, आम्ही चाललोय, पण पालखी पण पुढे गेलेली आहे कारण
आता डायरेक्ट वेळापूरला.
डायरेक्ट वेळापूरला नॉनस्टॉप चालू चाललोय आम्ही. थांबणार आहे थोडं पुढं, थोडा वेळ ब्रेक घेणार, छोटा ब्रेक घेणार, मग तिथनं पुढं परत रेग्युलर आपला कंटिन्यू चालू. अजून किती 10 किलोमीटर राहिलं असेल, 9-10 राहिलं असेल अजून इथं.
ना 9-10 किलो.
चला भेटू आपण पुढं, बघू.
उशिरा येऊन का होईना आपण वारीला गाठलेले. पुढं गर्दी बघू शकता तुम्ही, रिंगण पार पडलेले आता. चला पुढच्या प्रवासाला आता वारी सोबत.
कसे खेळतायत बघा यांच्या माग, सगळीकडं दिंडीवाले लोक थांबलेत. चालू आहे यांचं सगळीकडे. कसे काय तुम्ही म्हणताय? हे काय सगळे थांबलेले, अख्खी गर्दी आहे, जाम आहे कारण आता हे सगळं दिंडे सगळे झोपलेत.
दिंड्या घेत घेऊन आलो आम्ही, मागणं का होईना आलो.
हे काय झोपलेले सगळे साईडने, काही जण खेळत बसले. आम्ही पोचलोय.
तुला घे म्हातारा.
अय थांबलो होतो साईडला, मोंट्याला ताण लागले, मोंट्या पाणी भरायला गेलाय. अय मोंट्या लवकर भरणार राव, ताण लागली. अजून भर ना थोडं, तेवढं का ठेवलंय?
भाऊ बसले इथं, मोठे गेला पाणी भरायला. दिंडी गर्दी. चला भरून झाले पाणी, निघूया.
चला चला माऊली चला.
चला थोडी विश्रांती करायला थांबलोय आता. अजून किती किलोमीटर राहिले रे मोठे?
दाखवू
हे काय पंढरपूरची कमान आहे. पंढरपूर 43 दाखवते इथनं, पण ते 43 नाही खरं म्हणजे.
कमी आहे.
आणि आम्हाला जायचं वेळापूरला, ते वेळापूर असेल 7-8 किलोमीटर राहिला असेल अजून फक्त.
हा वेळापूर 7-8 7 राहिला असेल.
आता थोडं आम्ही विश्रांती घेऊन निघल. किती वेळ लागतो बघू आता. आता किती वाजले? 12 वाजलेत आता. 2-3 वाजेपर्यंत पोहोचल ना? 2-3 वाजेपर्यंत त्या आधीच पोहोचल. थांबत थांबत जायला आम्ही थोडी विश्रांती घेतली.
दे दे दाखवले.
चालत
चालून दमल्यात आणि आता मारतात केळे उताव. आहे का नाही?
लय जमलंय. तर आम्ही बसलो इथं आता परत केळी खायला.
केळी वाटत
केळी वाटत होते, केळे भेटले आम्हाला.
राजगिऱ्याचे
आणि आमच्या हे मोठ्यानी बघा 5-5 केळी पचवल्यात आणि आता राजगिऱ्याची वडी भांडून भांडून खातोय आमच्याकडून आणि हातातलं हिसकून खातोय आमच्या.
राजगिरीचे मोठ्या आमच्या 4-5 केळी खाल्ल्यात आमच्या पण घेतल्यात ओढून.
नाद करता राव, यायला लागते वारीला. मग
आकाशाचे पाय दुखतात, माझे बी थोडेसे दुखतात ते. मोंट्याचं काय, मोंट्या माणूस आहे, जनावर आहे.
मी पण माणूस आहे, आपलं पण दुखू राहिलंय, दुखण्याचा विषय वाढलाय.
काय नाही काय नाही, दुखत बिकत नाहीये, तरी माग माग राहतोय अजून.
आमच्या
20 किलोमीटर मधलं 15 किलोमीटर कॅच केलेलं आहे.
5च किलोमीटर राहिले.
5 किलोमीटर राहिलेलं आहे आता, डायरेक्ट वेळापूर आहे.
पाहिले का दुखतात पण
दुखतात दुखतात ना, थोडे आराम करून गेलं तर काय वाटत.
थांबत थांबत चाललोय आम्ही त्यामुळे.
आम्ही जरी स्टॉप घेतला नव्हता. हा पहिला स्टॉप आहे ना.
महिला
किती स्टॉप घेतला आधी?
भेटली की आधी किती
कुठं बसून राहिलो आपण? होय, किती स्टॉप आहे? पहिला स्टॉप आहे आपला. असं टेकलो फक्त, असं बॅग
2-3.
माऊली फोन मध्ये बिझी आहे रे.
घेऊन हे नाही केलं.
हा म्हणजे आहे बऱ्यापैकी झालं आमचं स्वप्न असं नाही. ह्याचं नका ऐकू तुम्ही, पाच देतोय.
टेकलो आम्ही, असं असं बसलो नव्हतो.
आता लय निवांत बसलोय पण आता खात बसलोय.
बूट टेकवलं होतं फक्त.
आता काय आमचे 5 किलोमीटर राहिले म्हणल्यावर अजून काय किती स्टॉप करायचे अजून?
एखादा होईल काय का
एखादा होईल 5 मध्ये.
एखादा स्टॉप होईल.
दाद्या?
इथनं डायरेक्ट पोचलो एकदा लोकेशनला की डायरेक्ट हे करता येईल. थांबता आपण तोपर्यंत आहे इथंच खातच बसणार आहे.
गाडी कुणा ए थांब, एकाला कुणाला कळल त्याला आता.
टेंट पण टाकायचं तिथे गेल्यावर परत जागा भेटलं पाहिजे चांगली आम्हाला, त्याचं टेन्शन वेगळं. जागा भेटले की लोक परत हाकलून देतात आम्हाला,
परत बॅटरीचं दुकान भेटेल आपल्याला. परत आम्हाला नातेपुतेला पण बॅटरीचं दुकान भेटलं होतं, माळशिरसला पण बॅटरीचं दुकान भेटलं, आता इथं वेळापूरला पण बॅटरीचं दुकान भेटलं,
टेन्शन नाही.
माणसागिरी नको.
तिथं टायरचं दुकान भेटलं आम्हाला.
अजून फक्त 4 किलोमीटर राहिलेलं आहे.
4 किलोमीटर.
पाय असले जाम झालेले आहेत. किती चालतोय किती चालतोय, किलोमीटर कमीच होत नाहीये. <laughs> रामकृष्ण हरी माऊली. आम्ही आलोय, 2 किलोमीटर राहिले फक्त आता आमच्यापासून वेळापूर.
वेळापूर मध्येच येतो सर.
वेळापूर मध्येच आहे, पण 2 किलोमीटर मंदिर आहे वेळापूरचं, अर्धनटेश्वर, अर्धनारी नटेश्वर मंदिर.
अर्धनारी नटेश्वर तिथे जायचंय आपण.
आता आम्ही तिथं जाणार आहे. ते 2 किलोमीटर आमच्या इथनं, 2च किलोमीटरचं राहिलेलं आहे आजचं अंतर आता. आणि आता आम्ही विश्रांतीला थांबलोय.
आम्ही म्हणजे आम्हाला गरज नव्हती, आम्ही चाललो होतो फ्लो फ्लो मध्ये.
विश्रांतीची गरज यांना आहे. 5-10 मिनिटं आम्ही थांबणार इथनं निघणार आहे, म्हणजे आम्ही पोचल. आता वाजलेत 2:30 वाजलेत, 3 पर्यंत आमचं सगळं सेटअप लागलेला असेल कुठेतरी.
अभिषेक भेटेल तो.
10-15 मिनिटं आम्ही आराम करून 10-15 मिनिटं तिथं असेल लोकेशनला. मग तिथं जागा बघून टेंट वगैरे टाकायचा आणि तिथं झोपायची सोय करायची.
पण आहे ना इथं बघ ऊनच नाही,
हा, इकडं ऊन बिन काहीच नाही, आम्हाला ऊन नाही लागला, पाऊस पण नाही लागला. असंच आहे, असंच आहे ढग.
फक्त ढगाळ वातावरण चालू,
तुम्ही हे करा फक्त, चाला फक्त, असंच ढगाळ वातावरण सगळं, काळे ढग सगळे बघा तुम्ही,
ऊन नाही काय नाही काय नाही.
सकाळपासून तेच वाटत
बघा वरती सगळे काळे ढग. बघू आता आम्ही निघालो मग तेव्हा बघू तिथं कशी जागा भेटते आम्हाला काय शोधताना.
हे काळे ढग माझ्या शेजारी पण आहेत, काळे ढग माझ्या शेजारी पण आहेत.
मध्ये दगड होतो. आलेलो आपण आता वेळापूर मध्ये आलेलो आपण. वेळापूर मध्ये काय रे
आता आम्ही स्पॉट बघतो कुठं तरी आम्हाला राहायचा, थांबायचा.
वेळापूर मध्ये पोहोचलो. हो, निवारासाठी स्पॉट बघू आपण. काय चाललंय,
गेले म्हणते काय
खेळ चालू होत आता तिथे. आता आपण निघालोय स्पॉट बघायला. आपण टेंट टाकायला स्पॉट बघूया.
हॅलो,
वेळापूरकडे, वेळापूरमध्ये आता
स्पॉट बघतो आणि मग पुढं काय टेंट टाकून झोपायचंच आहे डायरेक्ट.
निवाराची जरा. हा मग काय आता झोपायचं, पायाचा भुगा झालेला आहे नाही का?
हो हो, बाजार उठलाय.
हा
आता इथून आम्हाला स्पॉट बघायचा आहे कुठंतरी. कुठं जायचंय स्पॉट बघायला? इकडं सरळच जायचंय. बघू सरळ जाऊन बघूया तिकडं आहे का नाही, तर मग इकडं आतल्या साईडला बघावं लागेल, ग्राउंडच्या इकडं, इकडच्या साईडला. तर आम्ही कधी सोडलंय लोकेशन, सोडलंय म्हणजे जिथं पालखी आमची तिथनं लय पुढं आलेलं आहे. आम्हाला जागाच भेटत नाही कुठं थांबायला.
वेळापूर पासून भरपूर पुढे आलोय आम्ही.
आणि असले पाय दुखतात, काहीच कळत नाही काय करावं.
हा ना, टेंटसाठीच बघतोय आम्ही.
चार्जिंग पॉईंट भेटला, आता चार्जिंग पॉईंटला बघून जाऊन चार्जिंग करायला लागणार फोन. तिथनं पुढं बघू काय करायचं ते, आहे का नाही म्हणते. चार्जिंग करू पहिलं फोन, मग ठरवू, थोडा आराम पण होईल.
ए इथं
पाहिले का दुखायला लागले, बंद आहे, तिथंच बघायला लागल.
हा बंद आहे.
समोर आहे चार्जिंग पॉईंट, तिथे चार्जिंग करतो फोन आम्ही.
काय काय ना,
चार्जिंग नाही फोनला आता, त्याच्या चार्जिंग तरी होईल, मग स्पॉट बघता येईल पुढे. तर आमचं चार्जिंग झालेलं आहे आता फोन. आम्ही आता निघलोय स्पॉटला. भाऊ पुढे गेला तर स्पॉट बघायला, फोन चार्जिंगला लावून इथं आम्ही दोघं तिथं बसलो होतो फोन चार्जिंग व्हायची वाट बघत.
हे काय स्पॉट भेटला दाखव झूम करून.
भाऊ काय इथं समोरच आहे. एक मिनिट तुम्हाला दाखवतो.
असा स्पॉट बघितलेला आहे.
झोपलाय इकडे शेतात, <laughs> शेतात झोपलाय.
हे काय शेत बघितले ते दिसला का?
हे काय इथं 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 मधी, हा कुठे रे फोन?
तोच तोच तो.
हा <laughs> दिसत नाही नीट. आता तिकडं जायला लागल पहिलं. म्हणते पुढं जाऊ भाऊ, इथनं खड्ड्यात ना कुठं. तर शेतात उतरलोय आम्ही डायरेक्ट आता. लय भारी जमीन, जागा लय भारी भेटलेली, पण शेतात एकदम मोकळं, एकदम व्यवस्थित आहे ना म्हणते. इथं टेंट टाकला की कामच होऊन जाणार आहे आमचं. टेंट टाकायचा, व्हिडिओ एडिट करायचा, थोडं झोपायचं आणि मग ठरवायचं काय करायचं, अजून काय ठरवायचंय, खायचं प्यायचं ते, नाहीतर मग आपलं नॉर्मल झोपायचं, फक्त आरामच करायचा, दुसरं काय नाही, ऑप्शन नाही आपल्याकडे दुसरं.
आता आमचं टेंट टाकणं चालू आहे. हा स्पॉट बघितलाय, शेत
प्रॉपर शेतामध्ये डायरेक्ट शेतकरी झाले आता आम्ही, शेतकरी टेंटवाले
प्रॉपर शेतामध्ये. शेतकरी टेंटवाले.
लोक.
रामकृष्ण हरी माऊली. वाजलेले 7:15. आपण आता वेळा परत मुक्कामी आहे. कार्यकर्ते झोपलेत आपले दोघं पण, दमलेत चांगले. आपण दमलो नाही म्हणून आपण जाग आहे. आता आपण जेवायची व्यवस्था करू आणि आता वेळापूर मुक्कामी दिवस काढून उद्या सकाळी निघू. भेंडी शेगाव येते उद्या. उद्याचा 20 किलोमीटरचा प्रवास आहे भेंडी शेगावला. कार्यकर्त्यांनी आमच्या बघा झोपलेत दोघं पण. मागं आहे शेत.
ओके,
आपला आता बेत आहे मॅगीचा. मॅगी करा.
आम्हाला झोपेतनं उठवलेलं आहे, एकट्याकडनं काय होत नाही.
हा,
मॅगी बनवायला उठवले.
हे दमले लोक उठलेली आहेत आणि न दमलेला माणूस गॅसच्या पुढे बसलेला आहे मॅगी करायला.
वाढीव माणूस हा. कोण देत नाही निवांत. आम्ही दमलो होतो ना, व्हिडिओ बघितले आम्ही. आम्ही दमलो होतो म्हणतोय.
या
आम्ही दमलो का ह्यो दमला बघा.
या बघ, बघा वारं बघा, व्ह्यू बघा.
कोण कोणाला सारखं बसायचं होतं ते सांगायला लागेल ना.
हा, कसा आहे मेनू
अरे
मग काय असं मेनू.
आमचा? गॅस विजायला लागलाय आमचा.
मेनू नाही, मेनू बी नाही. कोण यार भाऊ थांब, ए भाऊ थांब, हे यार थांब.
याला म्हणतात.
अरे
या मग तुम्ही बसवा बसवे धोरण
मॅगी बनवली मॉन्टेने आमच्या, परत एकदा मॉन्टेने बनवली मॅगी.
स्वतः क्रेडिटेड बाय. आता आपण बनवले, जमले पण आपल्याला फर्स्ट टाइम.
बघा कसं झाली, जमली बघा, फर्स्ट टाइम जमली बरं का.
येडा आहे का, नात करते का? हा चला.
किती कापायचे?
हा, चारचं पाकिट होतं, चारचं नियोजन होतं आजचं.
4 कापले, एकच राहिले.
कापलं होय. माग आलो आम्ही आतमध्ये, एक राहिले, पाच होते आपल्याकडे, चारचं नियोजन करून टाकलं.
या या.
आता आपण चालू आहे मॅगी. मॅगी खाणं रेडी आहे आपली मॅगी. कशी वाटली मग कार्यकर्त्यांना मॅगी?
तर बाई आले होते पुण्याहून मॅगी खायला.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. बर.
त्यांना विचारू आपण आपले क्वालिटी आणि क्वांटिटी कशी आहे. हा भैया, क्वांटिटी कशी आहे आपली,
नात खुळं मराठमोळं अशी मॅगी झालेली.
क्वालिटी कशी आहे आपली,
क्वालिटी एक नंबर. काय पुढं
क्वालिटी कशी आहे? यायला लागते ना?
क्वालिटी एक नंबर. हा, यायला लागते, यायला लागते.
या मग
हजेरी लावा तुम्ही, या, तुम्हाला मॅगी बनवून देऊ आम्ही. चला,
भेटू आता, खाऊन झाले आम्ही.
आम्ही गेलतो
मॉन्ट्या आणि भाऊ गेलता चार्जिंगला फोन करायला, मी इथंच बसून होतो.
चार्जिंग.
चार्जिंग तर काय भेटले नाही.
चार्जिंग नाही भेटली, वडापाव घेऊन आले पण.
चार्जिंग नाही भेटली.
वडापाव खाऊन टाकू आपण मस्तपैकी.
बरं चला, रामकृष्ण हरी वासुदेव हरी.
रामकृष्ण माऊली. तर आम्ही आता झोपायची तयारी करतोय, झोपतोयच म्हणजे आता लवकर जायचं उद्या, उशीर झाला एक तर लई झोपायला पण.
माळशिरस ते वेळापूर हा प्रवास संपन्न झालेला आहे आज.
आता वेळापूर ते
वेळापूर ते काय भाऊ?
मच्छर आलेले आहे आमच्या दांडीत.
भेंडी शेगाव, वेळापूर ते भंडी शेगाव हे 20 किलोमीटरचं
भेंडी नाही रे, भंडी शेगाव.
बंटी शेगावला जायचं, 20 किलोमीटरचं अंतर पार करायचंय.
अंतर उद्या आपल्याला पार करायचंय.
मग लवकर उठूनच जावं लागणार आहे ना आपल्याला.
5ला उठण्याचा प्रयत्न करू आपण. 5 तासच झोप. आज 12 वाजलेत. किती वाजले? 12 वाजले ना?
12 वाजले, लेट झाले झोपायला पण.
12 वाजले ना?
वाजले रे.
हां, 12 वाजलेले आहेत. आपण 5 वाजता उठण्याचा प्रयत्न करू आणि निघू माऊली माऊलीचा गजर करत.
सकाळ सकाळ लवकर कटत रे अंतर.
तर भेटूया आपण उद्या सकाळी. Good night.
जय श्रीराम.
जय श्रीराम.